श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरात बरेच जण घोड्यांचं चित्र लावत असतात, तर ते घोड्यांचं चित्र लावताना ते बरेच चुका करत असतात, त्यामुळे त्यांना योग्य असं फळ भेटत नसतं. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी तुम्हाला योग्य दिशा कोणती आहे, ते घोड्यांचं चित्र का लावावं, कोणत्या कलरचे घोड्यांचं चित्र लावलं पाहिजे आणि घोडे कसे असले पाहिजे, तर त्याचीच आज मी तुम्हाला माहिती घेऊन आलेले आहे. त्यासाठी जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. तर सर्वात आधी आपण घोड्याचं चित्र लावतो. बऱ्याच जणांना घोड्याचं चित्र लावत असतात घरांमध्ये, काही जण शो म्हणून लावत असतात, तर काही जण भेटवस्तू दिलेली आहे म्हणून लावतात, तर बरेच जण दुसऱ्यांच्या घरी आहे म्हणून आपल्याही घरामध्ये लावतात. परंतु त्याचं योग्य किंवा शास्त्रीय कारण हे वेगळंच आहे, ते योग्य दिशेला लावणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात आधी पडलेला प्रश्न म्हणजे बऱ्याच जणांना असतो की आपण सातच रंगां सातच घोडे का लावायचे आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं की सात हा आकडा आकडा हा प्राकृतिक आहे, तसेच सात रंगांचं इंद्रधनुष्य आहे आणि सात हा आकडा शुभ आहे, म्हणून आपण सातच रंगांचे सातच घोडे हे लावायचे असतात. बरेच जण एक घोडा पण लावतात, परंतु सात घोडे असलेले चित्र घरामध्ये हे शुभ असतात. तर ते कुठे लावायचं, तर ते आपल्या हॉलमध्येच लावायचं आहे. बरेच जण बेडमध्ये पण लावतात, परंतु तुमचं जर ऑफिस वा असेल तर ऑफिसमध्ये लावू शकतात, तसेच तुमच्या हॉलमध्ये लावू शकतात. तर हे आपण का लावतो हे घोड्यांचं चित्र, तर आपली प्रगती करण्यासाठी, तसेच जीवनात आपल्याला यश मिळवण्यासाठी किंवा वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी आपण हे घोडे लावत असतो. काही जण कर्जमुक्तीसाठी किंवा उत्साही राहण्यासाठी, घरात सकारात्मक ऊर्जेसाठी किंवा पैसा मिळवण्यासाठी हे घोड्यांचं चित्र आपल्या घरामध्ये लावतात. बरेच मोठे मोठे लोक असतात की त्यांच्या घरामध्ये अगदी फ्रंटलाच हे चित्र लावलेलं असतं, जेणेकरून कारण त्यांच्या घरामध्ये नेहमी पैसा असतो, त्यामुळे आपण हे घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी एक मोठा योगदानच आहे. आपण हे जर घोडे लावले तुमच्या घरामध्ये, तर हे घोडे लावताना आपण बऱ्याच वेळेला लोक घरामध्ये काहींना घोडे किती पाहिजे किंवा कलर कोणता पाहिजे, कोणत्या कलरचे आपण घोड्यांचं चित्र आपल्या घरामध्ये लावलेलं पाहिजे, तर हे माहीत नसतं. तर आज मी तुम्हाला आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी सुधारायची जर तुमची असेल तर उत्तर दिशेला सात पांढऱ्या घोड्यांचं चित्र लावायचं आहे. लक्ष देऊन ऐका, कारण सात पांढऱ्या घोड्यांचं चित्र आपल्याला हे आपल्याला लक्ष्मी किंवा आर्थिक प्राप्तीसाठी लावायचं आहे. कारण प्रत्येक प्रत्येक तुमच्या अडचणीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कलरचे घोडे आपण लाव लावायची माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी पांढरे घोडे हे आपल्याला आर्थिक प्रगती जर तुमची सुधारायची असेल तर ते तुमच्या हॉलमध्ये उत्तर दिशेला लावायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरातील नाते किंवा मजबूत नाते अधिक सुधारायचे असेल एकमेकांबद्दल किंवा मजबूत बनवायचे असेल, सम समजूतदारपणा तुम्हाला वाढवायचा असेल, यासाठी नैऋत्य दिशेला पिवळ्या किंवा वाळवंटात असणारे जे घोडे आहे त्यांचं चित्र तुम्हाला लावायचं आहे नैऋत्य दिशेला. त्यानंतर तुमच्या व्यवसायात वाढ, यश, कीर्ती आणि स्थैर्य जर पाहिजे असल्यास तर दक्षिण दिशेला लाल रंगाचे सात घोड्यांचे चित्र लावायचं आहे. यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश भेटेल किंवा तुम्हाला तुम्हाला त्याची त्यामध्ये प्रगती होईल. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की नुसतं म्हणजे चित्र आणतात सांगितल्याप्रमाणे घोड्यांचं, परंतु ते कसे आणायला पाहिजे घोडे, तर घोड्याचं चित्र लावताना ते सात घोडे स्पष्टपणे आपल्याला हे दिसायला पाहिजे, म्हणजे त्यांची जी प्रतिमा आहे ती स्पष्ट आपल्याला दिसली पाहिजे. आणि घोड्यांचं तोंड शक्यतो आपल्याला अगदी आपल्याकडे बघतात, म्हणजे आतल्या बाजूला असलं पाहिजे, आपल्यासमोर असलं पाहिजे. तसेच घोड्यांना हा लगाम बांधलेला असू नये, कारण ते बांधल्यासारखे होतात. अगदी घोडे आनंदी आणि उत्साही मुद्रेत दिसले पाहिजे आपल्याला, जेणेकरून आपल्याला नेहमी दिसल्यामुळे आपल्यालाही प्रसन्न वातावरण होत असतं, घरामध्ये निगेटिव्हिटी जात असती आणि घरात एक पॉझिटिव्हिटी तयार होत असती. त्यामुळे अशाच प्रकारचे घोडे आपल्या घरामध्ये लावले पाहिजे, घोड्यांचं चित्र, कारण हे आपल्याला एक प्रकारचं बळ बळ देत असतात किंवा आपल्याला आपली प्रगती आपली वाढवत असतात. त्यामुळे अशाच प्रकारचे तुम्ही जर तुमच्या घरामध्ये असेल तर नक्कीच तुम्ही हे जाणून घ्या की कशा प्रकारचे घोडे असले पाहिजे.